काय होतास तू, काय झालास तू. ही वेळ आलीये उद्धव ठाकरेंवर. बाळासाहेबांनी जीवनभर ज्या काँग्रेसच्या सेक्युलर चादरीचा भंडाफोड केला, आज त्याच काँग्रेससमोर उद्धव ठाकरे नाक घासताय. आता ही बातमी बघा. नवाब उद्धवांनी मातोश्रीवर काँग्रेस नेत्यांसोबत चर्चा केली का? तर राज ठाकरेंच्या मनसेला मविआत घ्यायचं का? पण गोष्ट इथेच संपत नाही. उद्धवजींच्या लाचारीचा खरा सस्पेन्स तर पुढे आहे. मी आपल्या भावासोबत जावं की नाही यावर तोडगा काढण्यासाठी दिल्लीचे हायकमांड फरमान काढणार. अहो उद्धवजी, तुमच्यापेक्षा स्वाभिमानी तर पंचायतमधला विनोद आहे.
हाँ, लेकिन मान सम्मान भी कोई चीज होता है माधव.
मराठीसाठी, मराठी अस्मितेसाठी आम्ही एकत्र आलो आहोत असा कांगावा करणारे नवाब उद्धव मॅडम सोनिया आणि राहुल बाबाच्या चरणी लीन झाले आहेत. बाकी महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे. उद्धवजींच्या लाचारी अंकाचा शेवट मतपेटीतून होईल.